सल्फरने भरलेल्या धावत्या ट्रकला भीषण आग, फायर टीम व प्रशासनाच्या तत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. नाशिक प्रतिनिधी नितीन देवरे. घोटी परिसरात सल्फरच्या गोण्यांनी भरलेल्या ट्रकला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. मात्र महिंद्रा अँड महिंद्रा फायर टीम तसेच प्रशासनाच्या त्वरित आणि समन्वयपूर्ण कारवाईमुळे मोठा अनर्थ टळला. घटनेची माहिती मिळताच जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे इगतपुरी तालुकाध्यक्ष रिटायर्ड कमांडो व फायर ऑफिसर हरीश चोबे, शिवानंद राय तसेच फायरमन मनोज भडांगे, यशवंत पाटील, नवनाथ दाल, भगत अक्षय, अक्षय उबाळे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. सल्फरच्या गोण्यांनी भरलेल्या ट्रकला लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी त्यांनी पाण्याचा जोरदार मारा करत DCP fire एक्स्टिंग्विशरचा प्रभावी वापर केला. दरम्यान आग जंगलाच्या दिशेने पसरण्याची शक्यता निर्माण झाल्याने तातडीने JCB machine मागवण्यात आली. जंगलाकडे जाणाऱ्या भागात मातीचा भराव टाकून आगीचा प्रसार रोखण्यात आला आणि परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणण्यात आली. या संपूर्ण बचाव कार्यात घोटी टॅप पोलीस तसेच इगतपुरी पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक सारिका अहिरराव मॅडम, तहसीलदार अभिजित बारवकर, नायब तहसीलदार तसेच इगतपुरी नगर परिषद सदस्य नागेश जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले. फायर टीम, पोलीस प्रशासन व महसूल विभागाच्या तात्काळ आणि नियोजनबद्ध कारवाईमुळे संभाव्य मोठी दुर्घटना टळली असून परिसरातील नागरिकांनी सर्व यंत्रणांचे आभार मानले आहेत.